एक नंबर वडापाव भारी आहे, काय पण बोल.
चल जाऊन.
गुड मॉर्निंग गाईज, आता आपण आलेलो आहोत कनकेश्वरला आणि सकाळचे 8:15 झालेले आहेत आणि आता आम्ही इथे चढाई सुरुवात करतोय. पाहू शकता सूर्य पण डोक्यावर आलेला आहे आणि खूप म्हणजे अशी म्हणजे तुम्ही विचार करू शकता आता नोव्हेंबर डिसेंबरचा वेळ आहे आणि किती ऊन पडले इथे, किती असं म्हणजे आतापासून गरमी करायला सुरुवात झालेली आहे. आणि आज आपल्यासोबत एकटा नाही आहे, आज आपल्यासोबत कोणतरी आहे, नितीश. आणि नितीश त्याच्यासोबत एका सुपरस्टारला घेऊन आलेला आहे, जो की बनियन बाहेर काढत अजिंक्य परसे. <laughs> यो, आता आपण चाललेलो आहोत कनकेश्वरची ट्रेकिंग करायला. बघूया आपण किती वेळात पोहोचतोय तिथे. आणि रेडी आहेत का रे?
हो, रेडी.
ऑलरेडी? चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला आता ट्रेकिंग सुरू करतोय. सो गाईज, तिथं आमची गाडी आहे आणि आम्ही इथे आलोय. खूप खूप त्रास झालाय, किती चढतोय, अरे बापरे, एवढंसं चढून आमची वाट लागलेली आहे. आणि आता हा कनकेश्वरचा गेट आला. नमः पार्वती पते, हर हर महादेव.
महादेव.
नमस्कार मित्रांनो, तर एक तुम्हाला सांगायचा उद्देश असा की मी एक सिंपल आणि छोटीशी गोष्ट करतोय जी तुम्हाला करायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे खूप साऱ्या बाटल्या आहेत. मी काय नाही करणार आहे, मी फक्त आणि फक्त ही एक आणि ही दोन बस एवढ्या उचलून त्या डस्टबिनमध्ये टाकणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं जेवढ्या पण बाटल्या पडल्या आहेत ना, जर येणार असाल तुम्ही कनकेश्वरला तर बस एवढंच करा की अशा दोन बाटल्या उचला आणि फक्त डस्टबिनमध्ये टाका. एकाने करून म्हणजे मी काय सगळं थोडी ना ते करत बसणार, सगळं करून कचरा तसा पण साफ होणार नाहीच आहे, कारण की आज मी केलं तर उद्या परत तिथं दुसरे कोणतरी येऊन टाकणार आहे. सो माझी ही रिक्वेस्ट अशी आहे तुम्हाला की बस दोन बाटल्या उचला आणि डस्टबिनमध्ये टाका. सोपी गोष्ट.
डस्टबिन पेटवून AQI खराब नको करू.
पाहू शकता कसली खडी चढाई आहे ही. एवढ्याला आताशी आम्ही अर्ध्यावर आलोय, अर्ध्यावर पण नसेल आलो. आणि एवढं श्वास फुलायला लागलाय ना, कारण की अशी सरळ सरळ स्ट्रेट चढाई आहे इथे.
वेगन जर्नी कधी स्टार्ट करणार आहेस तू?
आता खूप साऱ्या पायऱ्या चढल्यानंतर असा स्ट्रेट रोड इथे आलेला आहे आणि इथे खूप छान वाटते. हे झाड पाहू शकता किती मस्त आहे. तुम्ही विचार करा, ह्या झाडाला जर रात्रीचं 12 वाजता बघितल्यावर कसं वाटेल, म्हणजे मस्त झाड आहे. बुंदाच भाग कसला मोठा होता त्याचा.
जर तुम्ही कनकेश्वरला किंवा कोणत्याही अशा वन्य ठिकाणी जाणार असाल तर अशा या वन्य जनावरांना काही खायला घालू नका. जसं हा माणूस बा कसा बिस्किटं खायला घालतोय, तसं काही प्लीज कृपा करून खायला घालू नका, त्यांना काही खाऊ देऊ नका.
तर मित्रांनो, वरती तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे talav आहे.
GI आणि त्यांनी मेंटेन केलेलं आहे.
आणि पावसाळ्यात तर म्हणजे इथे मेन गोष्ट पावसाळ्यात येणं खूप सुंदर असं सगळीकडे हिरवगार निसर्ग असतं. पावसाळ्यात तर हा पूर्ण भरून जातो पूर्ण talav आणि इथे पोहायला खूप छान मजा येते.
हा, पण तेच ना, ते फेमस करण्यासाठी.
आता घाण झालेलं आहे पाणी, खूप असं हिरवसार दिसते, शेवाळ आलेली आहे, पण तरी पण हे पाणी त्यावेळेला ह्याला यूज केलं जायचं, म्हणजे पिण्यासाठी बिण्यासाठी.
मग
आता हे पिण्यासाठी नाही राहिलेलं आहे, पण तरी पण पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं आहे. आणि तिथे मासे पण आहेत एवढ्या ह्याच्यात, छोटे छोटेसे मासे आहेत आणि खूप छान असं talav आहे हा.
सो गाईज, असं मानलं जातं इथे तुम्ही इकडे कधी पण याल ना, किती पण उन्हाळ्यात या, इथे ना ॲक्च्युली इथे थंडच वातावरण असतं. आणि अशी इथे एक मान्यता आहे की इथे समजा एक कुठेतरी कोपरा आहे जिथे ना कितीही गरमी असू दे तिथं थंड वाऱ्याचा झोकाच येणार. कितीही गरमी असू दे तिथे थंड वाऱ्याचा झोका, जसं की तिथे AC लावले कोणीतरी. सो मान्यता अशी आहे की तिथे शिवजी तपस्या करतात आणि त्यांचा जो श्वास येतोय सो तो वारा तिथे येतोय. म्हणजे कितीही ते गरमी असू दे, काही असू दे, तिथे थंड थंड वाराच येणार. ती अशी इथली एक दंतकथा आहे. तर किती सत्य आहे ते नाही माहिती, आता कुठला कोपरा आहे तो नाही माहिती. इथं तर सगळीकडेच असं एकदम थंड थंड वारा सुटलेला आहे आणि इतकं चिल्ड वातावरण आहे ना इकडचं की खूप छान वाटतंय. सगळीकडे अशी हिरवेगार असे झाडी, हिरवेगार झाडं आणि सावली आणि खूप असे थंड थंड वाऱ्याचे झोका. भलेही थंडीचा दिवस आहे पण तरी पण इतकं पण अशी एकदम अशी गारठ्यासारखी थंडी नाही वाटत, एकदम नॉर्मल वातावरण वाटतंय. सो हे आहे कनकेश्वर. आता पुढे एक पॉईंट बघायला चाललोय, बघूया तो कसा असणार आहे. गाईज, इथं वारूळ बघू शकता कसलं सुंदर आहे. असंच भरपूर सारे इथे वारूळ आहेत. आणि हे बघा ना किती मस्त वाटते, सुंदर असं. आणि हा असा कनकेश्वर. आता मी इकडे खाली गेलेलो, पण इकडे खूप सुंदर असा सिनेमॅटिक पॅनोरमिक व्ह्यू भेटतोय तिथनं अलिबागचा आणि समुद्रकिनारा दिसतोय. मी ते टाकलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि आता आपण पुढे चाललोय तिकडे, तिकडे पण एक सुंदर अशी व्ह्यू पॉइंट आहे ते बघायला. पाहू शकता इथे खूप असे दगडी कन्स्ट्रक्शनचे मंदिर आहे तिथे, 13व्या ते 12व्या शतकात बांधलेले सुंदर असे.
हे मुख्य मंदिर आहे. सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे इथे मूर्त्यांचं. आणि इथे एक अशी दंतकथा प्रचलित आहे की ह्या ज्या सगळ्या मूर्त्या आहेत आणि ते तिथे तुम्ही दरवाजाच्या इथे सुद्धा दोन मूर्त्या बघितल्या असेल, जे दरवाजावर पहारेकरी होते, ते काहीतरी रात्र झाली ना की ते मूर्त्यातून असे हे जिवंत होतात, असं एक दंतकथा आहे या मंदिराची. हे काही एवढं हे नाही. आणि हा इथे पाहू शकता सुंदर असं मंदिर आहे, दगडी, आणि त्याच्या मागे इथे हे talav आहे. असं म्हटलं जातं की हे talav किती खोल आहे, ह्या तलावाची आजपर्यंत कोण गाळ काढू शकला नाही, असं एक मान्यता आहे. आता काढलंही असेल एवढं काही माहिती नाही, पण ह्या तलावाचा गाळ म्हणजे तलावाचा बॉटम किती खोलपर्यंत आहे हे कोणालाच माहिती नाही. आणि हे तलावाला 12ही महिने असं पाणी असतं. आणि पाहू शकता इथे सुंदर असं हे केलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे. आणि इथे जे बांधकाम आहे, हे बांधकाम त्या पायऱ्या आपण ज्या पायऱ्यांवरनं चढून आलो, हे ह्यांनी केलेलं, आपलं आंग्रेंनी केलेलं, आंग्रेंनी त्या पायऱ्या बांधलेल्या. आणि आता सुद्धा खूप सुंदर असा जीर्णोद्धार चालू आहे ह्या मंदिराचा. आणि हे इकडून जायला, ह्या ज्या पायऱ्या आहेत इथून एक व्ह्यू पॉईंटकडे जायला रोड रस्ता आहे. तो इकडून चल, इथे एक मंदिर आहे पाहू शकता. आणि इथून हा रोड गेलेला आहे, इथून सरळ एक रस्ता जातोय, तो आपल्या नेक्स्ट व्ह्यू पॉईंटसाठी जाणारा रस्ता आहे. सो चला ह्या मंदिरात इथे सुंदर मोरया, इथे सुंदर बाप्पाचं मंदिर आहे, इथे विष्णू मंदिर आहे. आणि इथे एक छोटूसं नंदी नाही, नंदी नाही सॉरी, मूषक राज विराजमान आहेत, गणपतीचं वाहन. आणि हा इथून रोड गेलाय. सो चला मित्रांनो, इथे ही जुनी घरं पाहू शकता आणि त्या घरांच्या म्हणजे किती सुंदर अशी घरं आहेत आणि त्याच्यामध्ये ही विहीर आहे, किती म्हणजे सुंदर अशी विहीर वाटते.
अरे गुरव इथेच राहतो ना,
घराच्या समोर विहीर प्लस घरामध्येच इथे हे झाड आहे. आणि इथे वरती खूप सुंदर अशी घरं आहेत, इथं राहण्याची पण सोय असेल. सो एकदा विचारायला लागेल. हे असं घर आहे इथे एवढ्या वरती, आणि हा इकडे रस्ता गेलाय.
चार्जिंग वाचव ना त्याची. त्याला देणार मी आता चार्जिंग करायला. रेकॉर्ड नाही करत.
मित्रांनो, तिथून त्या मंदिराच्या इथनं थोडं पुढे आलोय आणि इथं पाहू शकता हा एक कुंड आहे आणि तिथे गोमुख आहे.
आता ते मेंटेन नाही केलं.
सो ह्या गोमुखमधनं असं जे डोंगरातून पाणी येतं, हे पाणी खूप क्लिअर आहे, पण ह्याची नीट देखरेख न केल्यामुळे इथे शेवाळ बिवाळ आले, पण खूप क्लिस्टर क्लिअर वॉटर आहे. तुम्ही बघू शकता खालचं पूर्ण दिसतंय. आता समजा ह्या पाण्याला जर म्हणजे इथे खूप सुंदर असं हे केलं, टाकी बनवली, छानपैकी केलं, तर हे पिण्यायोग्य होऊ शकतं, असं इतकं सुंदर अशी ही जागा आहे. पण प्रॉब्लेम असाच आहे की इथे कोण मेंटेन ठेवत नाही. पाहू आपण पुढे कोणी मेंटेन केलं तर छान जागा आहे. चला आता पुढे जाऊया. सो गाईज, कनकेश्वरमध्ये आम्ही इकडे कुठेतरी बॅक साईडला कुठेतरी आलेलो आहोत. सो इथे कोणीच नाही आहे, एवढी शांतता आहे पसरलेली आणि खूप म्हणजे कोणीच नाही आणि खूप छान वाटतं इथे. थंडगार असं वारा सुटलाय आणि कोणती जागा आहे आणि इथून जो अलिबागचा व्ह्यू दिसतोय ना, वाव. तिकडे समुद्र किनारा आहे त्या साईडला. आणि चला आपण पुढे जाऊन थोडंसं पुढे जाऊन बघूया, कारण की असं कुठेच म्हणजे असं जाणं बरोबर नाही, थोडं डेंजरस आहे. सो थोडं पुढे जाऊन बघू. काहीच ते खूप तर शांतता आहे आणि मला असं पुढे जाणं बरोबर वाटत नाही. मला तर वाटतं आपण इथूनच परत गेलं पाहिजे. तो बघा कसलं भयंकर आहे ते. आणि माझे मित्रसुद्धा खूप मागे राहिले, तिथे कोणच नाही. चला परत जाऊ. सो आता इकडे भरपूर वरती आलेलो आहे आणि आपल्याला या ताई भेटलेल्या आहेत. तायांनो, ओ तायांनो, इकडे पुढे काय आहे सांगू शकता तुम्ही? ताई, अरे कुठे घाबरू चाल ताई, अहो घाबरू नका. ओ ताई घाबरून पळाल्या कुठे. ओ ताई, ताईने केक दिलाय, हे तुम्हाला खायचंय? ताई पळाल्या, जाम लांब पळाल्या. चला रे पुढे, आपल्यासाठी काय नाही.
आपण इथे आलेलो आहोत आणि इथे ना कणकेश्वरमध्ये एक हिडन प्लेस आहे. सो इतकं ब्युटिफुल प्लेस आहे ना, तिथं कृत्रिम चेअर बनलेली आहे, पण थोडं डेंजरस आहे. सो थोडा जपूनच राहा. सो तिथे तुम्ही दगड बघू शकता, तिथून डायरेक्ट दरड म्हणजे हे सुरू होते. सो आपण तिथे जाऊन बसू पण शकतो, पण थोडं सेफ डिस्टन्स ठेवणं खूपही कितीही चांगलं. आम्ही तिघं जण आलेलो आणि हे दोघं जण मला टाकून कुठे तरी निघून गेले. आता मी एवढं चालत आलो, काय माहीत कुठे आहेत. आणि इथं काळं कुत्रं पण नाही तिकडे. मगाशी ते काळ्या म्हशी दिसल्या, त्या पण करून पळून गेल्या. आणि आता ही दोघं पण कुठेतरी गेलेत. मायला लय बेकार अडकले. अडकले नाही, हे आपलीच जागा आहे. आणि ते जातील कुठे जायला, चावी माझी इथे गाडीची. <laughs> पण कुठे गेलेत काय माहित. असं टाकून जाणं सोपं काय? हो, मला तिथे जंगलात सोडून आली आणि इथं चिल करत उभी आहेत. एवढी नालायक दोघं आहेत ना, म्हणजे
चिल करतोय, तू हरवलास.
हरवलास.
आम्ही हाका मारून दमलो.
मी तिथे हाक मारत होतो, काय सिनेरिओ होता. सो आम्ही घेतलं आता एक प्लेट, 2 प्लेट मिसळ आणि एक वडापाव. आणि ही मिसळची तर्री पण आलेली आहे आपल्याला मस्त एकदम. मिसळची तर्री आहे, मिसळ पाहू शकता किती सुंदर अशी आहे. वडापाव येतोय आता, वडापाव पण आलाय. वडापाव घेतलाय ह्या महान माणसाने. वडापाव त्यांनी फर्स्ट एक वडापाव खाल्ला, त्याला खूप आवडला म्हणून त्यांनी दुसरा घेतलेला आहे. बघा फर्स्ट वडापावची प्लेट. आणि इथं मस्त मिसळवर असा पाव मारला गेला आहे. पाव थंड आहे,
मिसळ पण गरम गरम देत नाही पावभाजीसारखी.
मस्त आहे है ना. तर्री, उप्स,
वेगळा आला व्हिडिओ.
तर्री मी तुला बोलत होतो, तर्री आहे.
बसा ना.
<laughs> असा कांदा टोमॅटो असं मिक्स करायचा. अजून एक लिंबू, मला लिंबू पिळून दे ना. अरे तुझ्यात नाही, ह्याच्यात. मला लिंबू पिळायला नाही आवडत. चला आम्ही हे संपवतो आणि तुम्हाला लगेच लवकरच भेटतो. हा वडापाव सुद्धा.